नमस्कार, Anuradha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय गोडाचा पदार्थ शेंगदाणा बर्फी. ही बर्फी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. ही बनवून हवाबंद डब्यात ठेवली की 1.5 ते 2 महिने छान राहते, वास लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. ही बर्फी बनवताना आपल्याला खूप साऱ्या साहित्याची गरज नाही. मी या ठिकाणी अर्धा किलो शेंगदाणे घेतले, अर्धा किलो साखर आणि 1 चमचा वेलची पूड घेतली. गॅसवर कढई ठेवून गरम करून घेतली. त्यामध्ये हे शेंगदाणे टाकून अगदी लो फ्लेमवर हे डाग न पडता खरपूस असे भाजून घेतलेत. शेंगदाणे भाजताना थोडा वेळ जाईल, पण शेंगदाणे कच्चे राहिले तर बर्फी छान होत नाही आणि ती टिकत पण नाही. त्यामुळे आपल्याला हे मंद गॅसवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी शेंगदाण्याला एकही डाग न पडू देता छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे याचे साल छान निघतात. शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले गेले तरच आपली बर्फी या ठिकाणी छान बनते, नाही तर एक चिकटपणा येतो आणि बर्फी जास्त दिवस टिकत नाही. मी या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करून हे शेंगदाणे एका परातमध्ये काढून थंड करून घेतले आणि याची सालं काढून घेतली. ठिकाणी आपली सालं काढून झाली. आता आपण हे छान मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडे थोडे शेंगदाणे करून सर्व शेंगदाण्यांची आपण या ठिकाणी पावडर तयार करून घेणार आहोत. पावडर तयार करताना आपल्याला तेल सुटेपर्यंत पावडर तयार करून घ्यायची नाही, तर थोडंसं जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली पावडर तयार आहे. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 1 कप पाणी, वाटीने घ्यायचं झालं तर अर्धी वाटी पाणी मी या ठिकाणी घेतलं आहे. आता यामध्ये साखर टाकून घेऊ आणि छान एक तारी असा पाक तयार करून घेऊ. पाक तयार करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अधूनमधून परतत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार होईपर्यंत आपण परातला तूप लावून घेऊ. मी या ठिकाणी 2 परात घेतल्यात, कारण एकाच परातमध्ये टाकलं तर ते खूप दाटसर होईल आणि बर्फी जाडी होईल, त्यामुळे मी 2 पराती घेतल्यात. आपल्याला पातळ अशी बर्फी तयार करून घ्यायची आहे.
दोन्ही परातींना तूप लावून पराती तयार आहेत. आता आपण आपला पाक तयार झालाय का ते चेक करू. मी एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये थोडं पाणी घेतलं आहे आणि थोडासा पाक त्यामध्ये असा टाकून बघणार आहे. जर पाकाचा आतमध्ये गोळा तयार झाला तर आपला पाक या ठिकाणी तयार आहे. तर तुम्ही बघू शकता आपला पाक या ठिकाणी तयार आहे. आता थोडं थोडं करून हे शेंगदाण्याची पावडर यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मिक्स करत जाणार आहोत. आता आपण यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालणार आहोत आणि उरलेली सगळी शेंगदाण्याची पावडर टाकून घेऊन मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी आपलं मिश्रण छान एकजीव झालंय आणि छान मिक्ससुद्धा झालंय. आता आपण हे तूप लावलेल्या परातमध्ये काढून एकसारखं पसरून घेऊ. दोन्ही परातमध्ये एकसारखं पसरून झाल्यानंतर यावर चापट भांड्याने प्रेस करून घेऊ आणि गार झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडून घेऊ. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं बर्फीचं बॅटर छान सेट झालं आहे आणि वड्यासुद्धा छान पडतायत. आणि आपल्या वड्या पाडून तयार आहेत. या ठिकाणी आपली शेंगदाणा बर्फी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.